बालमित्रांनो,
नमस्कार गुरु.
मी आहे स्वरा.
मी स्वरा.
पाळीव प्राण्यांची
पेरू मारायची
नावे सांगत आहे.
नावे सांगते.
चॅनल सबस्क्राईब करा,
त्याने कपडाचा
लाईक करा.
लाईक करा.
गाय,
गाय,
बैल,
बैल,
म्हैस,
म्हैस,
घोडा,
घोडा,
गाढव,
गाढव,
उंट,
उंट,
शेळी,
शेळी,
मेंढी,
भेंडी,
मांजर,
मांजर,
कुत्रा,
कुत्रा,
ससा.
ससा.
बालमित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद बालमित्रांनो.